अशी झणझणीत भाजी असेल ना तर खरंच दोन पोळ्या जास्त खाल्ल्या जातील. काय हरकत आहे, आपण पण घरच्याच रोजच्याच वापरातल्या भाज्या पण थोड्या हॉटेल स्टाईलने केल्या आणि मग त्या घरच्यांना खरंच खूप आवडतात आणि आपल्या पण स्वयंपाकाला कुठंतरी दाद मिळते की बाबा खरंच खूप छान झाली भाजी. आणि मग एका गृहिणीला पाहिजेच काय असतं की आपण बनवलेल्या स्वयंपाकाची कुठंतरी स्तुती व्हावं. मग असं काहीतरी वेळ देऊन केलं ना की नक्कीच स्तुती होते आपल्या स्वयंपाकाची. तर मी पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे आणि चवीला पण अगदी कमालच झाली होती ही भाजी. तर आता आपण ह्या भाजीचा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे आणि व्हिडिओ स्किप न करता खरंच सर्वांनी पाहायचा आहे. तर मी अशी तुम्हाला विनंती करते, हा व्हिडिओ खरंच आवर्जून पहा आणि एक छानशी कमेंट ह्या व्हिडिओखाली नक्की करा की ही भाजी तुम्हाला कशी वाटली. तर आता आज आपण बनवायला घेतलेली आहे राजमा. आणि तर हा राजमा जो आहे तो मी रात्री भिजत घालायला ठेवला होता, म्हणजे 8 ते 9 तासांसाठी हा भिजलेला आहे. तर जेव्हा तुम्हाला सकाळी भाजी बनवायची असेल तर तुम्ही पण रात्रीच हा राजमा भिजवून ठेवायचा. आता मी त्याला छान 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेला आहे, कारण भिजवल्यानंतर त्याच्यातून खूप कलर निघल्यासारखं वाटत होता आणि मग धुतल्यानंतर ते स्वच्छ झालेलं आहे. आता आपण त्याला कुकरमध्ये 5 ते 6 शिट्ट्यांसाठी लावणार आहोत. तर त्यामध्ये आता मी थोडंसं पाणी, 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि हा राजमा जो आहे तो 3 ते 4 व्यक्तींसाठी एक वाटीभर घातलेला आहे मी भिजायला. आणि ह्या राजम्याला आपण कुकरला लावलं तेव्हा मीठ आणि थोडासा अर्धा चमचा सोडा टाकलेला आहे, कारण तो मऊ शिजला जावा आणि पटकन शिजला जावा म्हणून. तर आता आपण बाकीची तयारी करून घेत असताना 3 टोमॅटोची आपण प्युरी करून घेतलेली आहे आणि आता आपण 3 कांदे कट करून घेत आहोत. तर त्यातला 1.5 कांदा जो आहे तो मी उभा कापलेला आहे आणि 1.5 कांदा जो आहे तो आपण बारीक भाजीला जसा फोडणीला वापरतो तसा कापून घेतलेला आहे. तर आता आपला राजमा जो आहे तो मस्त उकडून झालेला आहे. आता राजमा जो आहे तो एकदा चेक करायचा की मऊ शिजला आहे की नाही, एकदा दाबून पाहायचा. जर व्यवस्थित शिजला असेल तर ठीक आहे आणि जर तुम्हाला थोडासा कच्चा वाटला तर पुन्हा एखादी दुसरी शिट्टी करून घ्यायची. आता आपण जो हा उभा चिरलेला कांदा आहे तो थोडासा तळून घेणार आहोत तेलामध्ये. हा थोडासा गुलाबीसर झाला कलरचा, थोडासा कुरकुरीत झाला तरी चालतो. आणि हा आपण तळून घेतला की आता बाकीची तयारी करून घेत आहोत. तर आता आपण घेतलेले आहेत खडे मसाले. त्यामध्ये घेतले 1 चमचा जिरे, तेजपत्ता 2 पानं आहेत, 2 लाल मिरची, मोठी विलायची आणि 2 लवंगा आणि दालचिनीचा तुकडा पण घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य आता आपण भाजीला फोडणी घालण्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेलं होतं. तर तेल गरम झालं की त्यामध्ये हे साहित्य घालून आपण आता छान परतून घेत आहेत. कधी पण आपण जेव्हा भाजीला हे खडे मसाले घालतो ना तर खरंच भाजीला एक छान सुगंध पण येतो आणि भाजीची चव जी आहे ते खरंच खूप वाढते. तर आता आपण बारीक कापून घेतलेला जो कांदा आहे तर तो फोडणीत घालून छान परतून घेत आहेत. कांदा छान परतला की आपण आता ह्याच्यामध्ये 2 टोमॅटो आहेत मीडियम आकाराचे कट केलेले. आपण जे भाजीला रेग्युलर वापरतो तसेच 2 टोमॅटो कट करून मी आता ह्या कांदा परतल्यानंतर घातलेले आहेत फोडणीमध्ये. आता हे छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी आता त्या फोडणीवर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवले. आणि आता मगाशी आपण जो उभा कापलेला कांदा तळून घेतला होता तर तो कांदा आणि आपण आता उकडून घेतलेला राजमा, तर कांदा आणि राजमा मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचेच राजमा घ्यायचा आहे. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं, कारण आता ही जी पेस्ट आहे ना तर आपल्या भाजीची जी ग्रेव्ही होणार आहे नंतर, तर त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा यूज करायची. आता आपली फोडणी छान परतून झालेली आहे आणि टोमॅटो पण बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर थोडासा कच्चा वाटला तर मी थोडासा त्याला मॅश करून घेत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मगाशी टोमॅटोची जी प्युरी आपण करून घेतलेली आहे 3 टोमॅटोची, तर ती टोमॅटोची प्युरी आता फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. आता ही टोमॅटोची प्युरी पूर्ण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतत राहायची, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं आणि मग ते पाणी पूर्ण आटल्या जायला थोडासा वेळ लागतो. तर आता आपण ह्याला छान परतून घेत आहे. बाकीचे मसाले जे आहेत ते आपल्याला ह्याला तेल सुटल्याशिवाय टाकायचे नाहीत, कारण भाजीची चव पूर्ण आपल्या फोडणीवरच अवलंबून असते. आणि जेव्हा भाजीला आपण फोडणी व्यवस्थित घातलेली असेल तर भाजीची चव तुमची वाढल्याशिवाय राहणार नाही. आता आपल्याला थोडासा वेळ लागतो हे टोमॅटो परतून घ्यायला आणि त्या टोमॅटोला तेल सुटायला. तर आता आपण त्या टोमॅटोला तेल सुटलं की त्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेतलेले आहेत. 1 चमचा आपला घरगुती मसाला घातलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद पण घातलेली आहे आणि 1 चमचा गरम मसाला. तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तर तो पण 1 चमचा घातला. मसाले घातल्यानंतर सर्वात महत्त्वाची जी काळजी असते ना तर ते खरंच मसाले फोडणीत घातल्यानंतर करपणार नाहीत याची काळजी घ्यायची. म्हणजेच फोडणीमध्ये आपण मसाले घातल्यानंतर 2 चमचे पाणी ॲड करायचं, म्हणजे हे मसाले करपत नाहीत. मसाले घातले की 2 चमचे मी ह्या राजम्यातलं पाणी आहे ते घातलं होतं आणि परत परतून घेतलं होतं. आता आपली फोडणी तयार झाली की आपण हा उकडून घेतलेला जो राजमा होता तर तो पाण्यासहित ॲड करायचा ह्या फोडणीमध्ये आणि मस्त आता आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे. आता मगाशी आपण जे कांदा आणि राजमा टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं ना, तर ते मिश्रण आता ह्या आपल्याला भाजीच्या रशामध्ये घालायचं आहे. म्हणजे भाजीची ग्रेव्ही जी आहे ती एकदम आपली घट्ट बनली पाहिजे आणि एकदम भाजी आपल्याला हॉटेल स्टाईल जाणवली पाहिजे. आता आपण ते मगाशी काढलेलं कांदा आणि राजम्याचं मिश्रण भाजीमध्ये घालून छान हलवून घेणार आहोत. म्हणजे भाजीची ग्रेव्ही जी आहे ते एकदम दाटसर होते आणि भाजी एकदम असं वितळल्यासारखी वाटत नाही. जशी हॉटेलमध्ये भाजी बनते ना एकदम त्याच पद्धतीची ही भाजी बनते. तुम्ही खरंच एकदा नक्की ट्राय करा, ह्या पद्धतीने भाजी बनवा राजम्याची आणि खरंच कमेंट करून पण मला सांगा की तुमची पण भाजी कशी झाली ते. तर आता आपली भाजी शिजत आलेली आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि एक कमेंटसुद्धा आवर्जून करा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते, आणि शेअरसुद्धा नक्की करा. तर आता आपली ही भाजी जवळपास तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर खरंच घरच्याच भाज्या असतात, रोजच्याच असतात, पण त्याच आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने केल्या किंवा थोडासा वेळ देऊन केल्या तर खरंच ह्या दररोजच्याच भाज्या पण चवीला इतक्या अप्रतिम लागतात ना की खरंच आपल्याला हॉटेलला जेवायला जाण्याची सुद्धा इच्छा होत नाही. तर आता आपण ही भाजी सर्व करून घेतलेली आहे. तर तुम्ही भाजीची कन्सिस्टन्सी, भाजीचा कलर किती अप्रतिम आलेला आहे तुम्ही खरंच पाहू शकतात आणि खरंच पाहिले की अशी खावीशी वाटणारी ही भाजी आहे. आणि आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.